नमस्कार, माझे नाव समीक्षा सर्जेराव काकडे. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी जग हे सुंदर किती हा बालकविता बालकविता संग्रह वाचला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रह बालकविता संग्रहात एकूण वीस कविता आहेत. त्यापैकी मी आज लक्ष ही कविता सादर करणार आहे. नको थांबवू तुझे चालणे, लक्ष आहे तुला गाठणे, स्वप्न पक्षी संगी घेऊनी, जिद्द पु जिद्द अंगी पूर्ण लेवणी, थेट आहे तुला पोचणे, वादळाला घे झेलुनी, अंधाराला घे पिळून, मार्ग आहे तुला तुला काढणे, द दरी खोरी जा लगुनी, नदी सागर जा पोहुनी, नको मुळी सांगू कारणे, देह कितीही श्रम मागू दे, अंती तुझा रे ध्वज लागू दे, तोवर आहे तुला झुंजणे, तोवर आहे तुला झुंजणे, तोवर आहे तुला झुंजणे. धन्यवाद.